लिटील आर्या गुरुकुल या शाळेमध्ये मला आज प्रमुख पाहुणे म्हणून आज मला इथे बोलवण्यात आलं होतं. आणि खरं सांगतो, म्हणजे मी आतापर्यंत खूप शाळेमध्ये जाऊन आलो, भारत आणि भारताच्या बाहेर पण जाऊन आलो, पण आज जे मला इथे आज जे आपण मी मुलांचं जे बघितलं इथे, जे संयोजक जे होता किंवा मुलांद्वारा म्हणजे मुलांनीच ते स्वतः ऑर्गनाईज केलं होतं, त्यांचा प्रोग्राम होता. आणि सर्वात चांगलं जनरली काय असतात, दुसऱ्या शाळेमध्ये मी बघितलं आहे ते बॉलिवूड किंवा हॉलिवूड गाण्यावरती त्यांचा डान्स असतं, पण इथे त्यांनी स्वतः क्रिएट केलं होतं. ही गोष्ट मला आवडली. आणि जे थीम होता, हे जे थीम होता the great kapok tree, हे जे जिमी म्हणून एक लेखिका होती त्यांच्याद्वारे एक लहान छोटंसं म्हणजे एकदम छोटीशी स्टोरी होती, पण त्या स्टोरीला 2.5 तास आणि एकदम इमोशनली ह्याच्यामध्ये म्हणजे त्यांनी ते प्रस्तुत केलं आहे, ते खूप चांगलं झालं आहे.
And what the most powerful driving force for my parents was, the second they discovered this school has Indian culture, they put me here. And undoubtedly I can say that उसके फल मुझे मिल रहे हैं, because every day we have, see, you know, you go in casual schools, you have the same prayer, there's this maybe a shloka, then there's a pledge, then there's a prayer, then there's national anthem. In my school, that's not the case. Monday you have a different prayer. It is Om Asato Ma Sadgamaya. Tuesday you have a different prayer. There's a different pledge. There are different stanzas of national anthem. You don't get to see that anywhere. Do you know how many stanzas are there in the national anthem? Any idea? There are 5, and I can confidently say that I could sing all the 5 of them, all thanks to my school.
So we were much into tension. तो हमने सोचा, आपको कितनों को मालूम है कि हमारे यहाँ पे मंदिर है स्कूल में? तो आप बिलीव करोगे, हम सब गणपति बापा के पास गए, विघ्नराज को बोला, भाई प्लीज, हमारे बच्चों ने बहुत मेहनत की है, आप हमारे पे कृपा करना. और आज आपने देखा, कृपा हुई कि नहीं? जोर से. तो मैं सिर्फ चाहता हूं कि अगर आप ये मानते हो, क्या हम एक छोटा सा प्रण ले सकते हैं? रियली? तो let us all take a प्रण प्लीज. अगर हम ये प्रण लेते हैं.
आर्या गुरुकुल ही शाळा नाही, शाळा नसून म्हणजे शाळा म्हणता येणार नाही याला, एक संस्कारधाम जसं असतं ना की ज्या ठिकाणी पूर्ण आपल्या जीवनाचे संस्कार मुलांवरती दिल्या जातात आणि तसे ते मुलं घडतात. इन शॉर्टमध्ये संस्कारिक मुलं या ठिकाणी घडतात असं प्रॅक्टिकली आज बघायला भेटलं आहे आर्या गुरुकुल शाळेमध्ये. कारण आपण पाहतो की प्रोग्राम हा होता एक ज्युनियर KG मुलांचा अॅन्युअल डे फंक्शनचा प्रोग्राम होता, म्हणजे हार्डली त्यांचं वय 3-4 वर्ष.
आपण सुद्धा प्रत्यक्षदर्शी आहात. मुलांचं वय 3, 4, 4.5च्या रेंजमध्ये होतं, परंतु त्यांचं ते स्टेजवरती येणं, त्यांचं बोलणं, आणि बोलणं म्हणजे एक ते दोन शब्द नाही, कंटिन्यू फ्लुएंट इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये, म्हणजे जे काही आपली मातृभाषा आहे महाराष्ट्रातली ती तर आहेच, परंतु आता जे आपण एज्युकेशन बघतोय की जसजसं डेव्हलपमेंट आणि पूर्ण सिस्टमच आपली डेव्हलपमेंटच्या दिशेने जात आहे, कॉम्पिटिशन खूप वाढलेले आहे, त्याच्यामुळे थोडंफार इंग्रजीचं शिक्षणसुद्धा आवश्यक झालेलंच आहे, मराठीचा आपला मेन हे धरून. पण त्यामध्ये ह्या ज्या छोट्या छोट्या मुलांनी, 3 ते 4 वर्षाच्या मुलांनी आज काही दाखवलं, खरोखर म्हणजे शाळांचे ते एफर्ट, टीचर लोकांची मेहनत या ठिकाणी प्रत्यक्ष बघायला भेटली.
झालं आणि 4:30-5 वाजल्यापासून इकडे आम्ही आलो होतो. पण आधी सुरुवातीला वाटलं की कुठेतरी कंटाळा येईल वगैरे, पण तसं होणार नाही याची खात्री मी माझ्या फॅमिलीवाल्यांना दिली होती. कारण याच्या मागचा एक किस्सा मी तुम्हाला सांगतो. 7 वर्षांपूर्वी 2018मध्ये या शाळेमध्ये मी एका अॅन्युअल डेसाठी सेम ठिकाणी इकडे चीफ गेस्ट म्हणून आलो होतो आणि तो अॅन्युअल डे जेव्हा मी पाहिला त्यावेळेला मी तिकडे प्रॉमिस केलं होतं सगळ्यांसमोर की माझा मुलगा जेव्हा होईल, मुलगा मुलगी, तो याच शाळेमध्ये ॲडमिशन घेईल. आणि हे त्याचं प्रूफ आहे. जे मी वचन दिलं होतं ते सत्यात उतरवलं सुद्धा. आणि हा आता या शाळेमध्ये ज्युनियर KG आता पासआउट झाली त्याची आणि खूप छान मॅनेज केलं होतं शाळेने. पूर्ण प्रोग्राम जो होता अॅन्युअल डे, त्यामुळे खूप मजा आली सगळ्यांना आणि चांगला संदेश एक लोकांपर्यंत.